नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मवरती प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या एकूण पाच गाभण कालवडींची खरेदी आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शेतकरी युवा उद्योजक सागर शेठ केरुळकर पाटील यांची या टॉपच्या पाच गाभण कालवडींची खरेदी. तर बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असलेल्या टॉपच्या एकदम बिग साईजमधल्या असलेल्या अशा एक नंबर क्वालिटीच्या एकूण पाच कालवडी आज आपल्या सागर शेठ यांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर संपूर्ण कालवडी व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आणि याच्यापैकी पलीकडच्या ज्या लाईनीतल्या कालवडी त्या चार कालवडी तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या तपासून आणि तसेच अलीकडची अलीकडची एक नंबरची वाघीण ही जवळपास पाच ते साडेपाच महिन्याची तपासून अशा एकूण अशा एकूण टॉपच्या पाच गाभण कालवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या फार्मवरती येऊन खरेदी केलेल्या आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय घेऊया आणि झालेली रक्कम, झालेला व्यवहार किती रुपयाला झालेला आहे हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया, माहिती घेऊया. कालवडी पहा, एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या एकूण पाच कालवडींची खरेदी आज आपल्या केरुळकर साहेबांनी आपल्याकडून चालवल्या आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
बरं, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, तर कालवडी कोणी खरेदी केल्या आहे?
मी
तुम्ही संपूर्ण तुमचा परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
मी आष्टी तालुक्यातून शिदे शिदेवा गाव शिदेवाडी, आष्टी तालुक्यातून आलेलो आहे.
थोडं मोठ्याने बोला. गाव गाव कोणतं, तुमचं नाव सांगा. हां हां बरं, नाव?
सागर अण्णा केरुळकर.
सागर सागर शेठ केरुळकर पाटील, राहणार शिलेवाडी, तालुका जिल्हा
केरुळकर. शिदेवाडी, आष्टी, बीड.
बीड. बरं, सागर शेठ किती कालवडी खरेदी केल्या?
पाच.
पाच कालवडी खरेदी केल्या. तसेच अण्णा तुमचा पण परिचय सांगा.
लहू परमेश्वर केरुळकर, राहणार शिदेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
केरुळकर. बरं, बीड जिल्ह्यातून आष्टी तालुक्यातून शिलेवाडी गावचे आपले प्रगतशील शेतकरी.
हो हो आष्टी. हो.
बरं अण्णा, किती कालवडी खरेदी केल्या?
पाच कारोडी खरेदी केल्या.
बरं, ह्या ज्या पाच कालवडी खरेदी केल्या ह्या खाली आहेत गाभण आहेत कशा आहेत आपल्या शेतकरी मित्रांना सांगा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
पाच ही गाभण येतात, तपासून घेतलं.
पाचही कालवडी गाभण तपासून कालवडी म्हणजे तुम्ही तपासून चेक करून घेतल्या.
हो हो तपासून घेतला, चेक केला.
बरं, ह्या ज्या पाच कालवडी आहेत ह्या पाच कालवडी किती किती महिन्याचे प्रेग्नेंट आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
ह्या तीन कारडी साडेतीन चार महिन्याच्या, एक एक पाच साडेपाच महिन्याची आणि एक हो एक पाच साडेपाच महिन्याची.
साडेतीन, हां म्हणजे एक पाच साडेपाच म्हणजे चार कालवडी तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या प्रेग्नेंट आणि एक पाच साडेपाच महिन्याची. बरोबर सागर शेठ, बरोबर.
हो हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतात या सगळ्या कालवडींपैकी जी एक नंबरची वाघीण दिसती ही पाच ते साडेपाच महिन्याची तपासून आणि व बाकीच्या इतर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर व पाच नंबर या अशा चार कालवडी तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या चेक करून आज आपल्या शेतकरी मित्रांना आपण दिलेल्या आहेत. तर सागर शेठ, हा जो व्यवहार झाला ह्या कालवडी काय प्रतिनागाने खरेदी केल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय. लाईव्ह किंमत तुम्ही जी रिअल आहे ती किंमत खरी सांगा.
प्रतिनग सेहेचाळीस हजार रुपयांनी आणि पाचशे दोन लाख तीस हजार रुपयाला घेतलेले आहेत.
हो, शेहेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने म्हणजे जवळपास दोन लाख तीस हजार रुपये किमतीला या तुम्ही टॉपच्या पाच वाघिणी खरेदी केल्या.
घेतले. हो.
बरं, झालेल्या झालेला व्यवहार आवडला ना तुम्हाला?
हो.
कितीक दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते?
लई दिवसापासून होतं.
बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बघितले तुम्ही आमचे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या एक व्यक्तीला आकाश शेठला संपर्क केला आणि आपल्या फार्मवर येऊन या टॉपच्या कालवडी तुम्ही खरेदी केल्या.
हो. हो. हो.
बरं, इथं आल्याच्या नंतर कालवडी किती होत्या पाहिलं तुम्हाला?
भरपूर होते.
भरपूर कालवडी म्हणजे दहा दहा कालवडी होत्या.
हो.
दहा कालवडींपैकी तुम्हाला ज्या पाच कालवडी पसंत पडल्या त्याच कालवडी देण्यात आल्या का कुठल्या कालवडीला आम्ही जोर जबरदस्ती केली?
ज्या पसंत होत्या त्याच.
ज्या पसंत पडल्या त्याच खरेदी केल्या.
हो. हो.
बरोबर. तसेच केरोकर केरोळकर साहेब, आपल्या फार्मवर आल्याच्या नंतर तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला हे पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवहार चांगला वाटला, त्याच्यामुळंच आम्ही लगेच व्यवहार करून.
बरोबर, एकदम सुटसुटीत, पारदर्शक आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जी किंमत व्यवहारात ठरली तीच किंमत व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना सांगितली का कुठं काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला?
हो. नाही नाही, जे आहे व्यवहार त्याचे ना.
जो क्लिअर व्यवहार झाला तीच रक्कम आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली.
हो.
हो.
बरं, बाजारामध्ये ह्या कालवडी ह्या रेंजने भेटल्या असत्या का तुम्हाला हे पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही ना भेटल्या.
नसत्या भेटल्या, कारण बाजारात भरपूर काही गोष्टी असतात, ती खाऊन जातो आणि ह्याच कालवडी भरपूर किमतीमध्ये खरेदी करावं लागतं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता कालवडीचं माप तर तुम्हाला सांगायची गरज नाही. एकच नंबर ब्रेडच्या आणि एकदम फुल साईजमधल्या मोठ्या मापच्या या पाच कालवडी आज आपल्या केरोळकर पाटलांना बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिलेवाडी या गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री लहू केरोळकर पाटील तसेच सागर केरोळकर पाटील, सागर शेठ केरोळकर साहेब या दोन शेतकरी मित्रांनी आपल्या सागर शेठसाठी खरेदी केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीत ह्याच कालवडी मित्रांनो मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर जवळपास आता पलीकडचा जोडाच पहा, हाच जोडा मित्रांनो जवळपास मार्केटमध्ये एक लाख तीस हजार रुपये रकमेमध्ये खरेदी करावा लागला असता.
तरी ह्यो माल कुणी देत नाही बाजारात.
एक लाख तीस हजार देऊन सुद्धा मित्रांनो अशा कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना मिळाल्या नसत्या. फक्त डायरेक्टली आपल्या गोट्यावर आपल्या विश्वासाने इतक्या लांबून शंभर ते दीडशे किलोमीटरहून शेतकरी आल्यामुळे आम्ही पण कुठल्या गोष्टीची हायगाय न करता या टॉपच्या वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना शेहेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. बरं केरुळकर साहेब, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना?
हो.
हो सर, दोन शब्द व्यवहार झाला.
एकदम ओके. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत या टॉपच्या पाच गाभण कालवडींचा व्यवहार आपले सागर शेठ केरुळकर पाटील या युवा उद्योजक शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवला आहे.
तर अशा पद्धती शेतकरी मित्रांनो या टॉपच्या पाच वाघिणी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. तर केरुळकर साहेब, येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? कोणाला जर अशा टॉपच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर काय सांगू इच्छिता, म्हणजे कुठं खरेदी करावा?
काही नाही, आम्ही घेतलं ते गोडेगावला अनिल शेट यांच्याकडं स्टॉपच्या कारोटी येतात आणि व्यवहार बी व्यवस्थित येतो.
हां, यांच्या गोट्यामध्ये. हां हां, व्यवस्थित.
त्याच्यामुळे ज्यांना कोणाला घ्यायच्या असल्या त्यांनी इथे येऊन घेतल्या पाहिजे, बाजारात जे फालतू पैसे घालण्यापेक्षा.
हां, अरे वा, बरोबर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जेजूरकर साहेब बोलले ते एकदम अगदी योग्य बोलले, कारण मार्केटमध्ये भरपूर शेतकरी मित्रांची आपली फसवणूक होते आणि दुसऱ्या काही गोष्टी आता सोशल मीडियावर मला सांगता नाही येत, तरीसुद्धा ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवर या, नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि अशा टॉप रेटच्या एक नंबर क्वालिटीच्या एकदम माफक किमतीमध्ये, म्हणजे एकदम योग्य किमतीमध्ये या टॉपच्या वस्तू तुम्हाला मिळून जातील. तर सागर शेठ, वस्तू आवडल्या ना तुम्हाला?
हो,
झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आहेत ना?
समाधानी.
ओके. दादा तुझं नाव काय?
सार्थक केरुळकर.
सार्थक, संपूर्ण सांगायचं.
केरुळ सार्थक लव केरुळकर.
सार्थक लव केरुळकर, चिरंजीव आहेत काय?
हो,
बर. सार्थक दादा, भैया, कालवडी आवडल्या ना? छान आहेत ना क्वालिटीला?
हो.
अरे वा. शाळेत कितीला जातात?
आठवीला.
हां, आठवीला.
आठवीला.
अरे वा, मस्त. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आपले शिलेवाडी गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्माननीय श्री लहू केरुळकर साहेब, तसेच आपले सागर शेठ केरुळकर पाटील या दोन शेतकरी मित्रांची खास आपल्या सागर शेठसाठी प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या एकूण पाच गाभण कालवडींची खरेदी. तर या पाच कालवडींपैकी चार कालवडी तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या तपासून, तसेच आपली एक पाच नंबरची कालवड एक पाच ते साडेपाच महिन्याची तपासून, अशा पाच कालवडी आम्ही चेक करून आज आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी दिलेली आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना आपण तर संपूर्ण परिचय घेतलेला आहे. संपूर्ण व्यवहार सागर शेठ किती रुपयाला झाला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा?
दोन लाख तीस हजार रुपयाला.
दोन लाख तीस हजार म्हणजे शेहेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने या कालवडी दिलेल्या आहेत. केरुळकर साहेब, बरोबर झालेली किंमत योग्य आहे ना?
बरोबर. हो.
बर, झालेल्या व्यवहारात तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधान.
मारू मग कालवडींना ताप. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीत या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी दिलेल्या आहे. सगळे एक नंबर पासून ताप आणा, एक म्हणा, एक हा दोन, तुम्ही आणा, एक दोन तीन चार पाच.
तीन, चार, पाच.
वर बोट बोलू नका, वर बोट करा.
या अलीकडे चला.
ओके, ये काल बोलू, बाकरा बाकरा ये इकडे.
हम्म.
तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो या टॉपच्या पाच वाघिणी आज आपल्या आष्टीमध्ये रवाना होत आहेत. झालेल्या ते एकदम समाधानी आहेत ना, हॅप्पी.
हो.
तर बघू शकता मित्रांनो अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू कालवून दाब. उई! एक दोन तीन चार पाच. या जोड्याला जवळपास दीड लाख रुपये आपल्या सागर शेठला मार्केटमध्ये लागले असते. कारण वाघिणी हत्यार दाखवा कसे एकदम कडक जबरदस्त दाखवा, संपूर्ण लॉट दाखवा आणि आपल्या शेतकरी मित्रांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या. हे जोडा दाखवा, या जोड्याला जवळपास दीड लाख रुपये आपल्या सागर शेठला लागले होते. आणि सगळ्यात महत्वाचं प्युअर एबीएस ज्युपिटर मधल्या वाघिणी आहेत, यांची दुधाची कॅपॅसिटी तीस तीस प्लस चालणाऱ्या आपल्या वस्तू आहेत. फक्त आता सागर शेठच्या घालण्यावर आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांना इथं गाडी पण करून दिलेली आहे आपण. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या एक नंबर क्वालिटीच्या ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना ह्या अशा टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आपल्या फार्मवर या आणि नक्कीच अशा टॉपच्या एक नंबर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करा. त्यांची ट्रान्सपोर्टची संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना ट्रान्सपोर्टची सुविधा अवेलेबल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. संपूर्ण कालवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि केरुळकर साहेबांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या. हे सुद्धा पिल्लू दाखवा, हट हट दाखवा इकडंच. कसे आहेत कालवडी?
नाथखुळा.
ओके, चला वर बोट. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत या टॉपच्या पाच गाभण वाघिणी आज आपले आष्टी तालुक्यातील शिलेवाडी गावातील आपले सागर शेठ केरुळकर म्हणजे आपले शिवम पशु खाद्यचे सर्वे सर्वा सागर शेठ केरुळकर साहेब या शेतकरी मित्रांच्या टॉपच्या पाच वाघिणीची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या फार्ममध्ये येऊन केलेली आहे. बरं सागर शेठ, दुकानाचं नाव काय आहे तुमच्या?
शिवम पशुखाद्य केंद्र.
शिवम पशुखाद्य केंद्र.
हो.
प्रॉपर कुठं आहे ते?
आष्टी.
आष्टी येते.
येस.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी मित्र ज्यांना कोणाला पशुखाद्य खरेदी करायचं असेल त्यांनी नक्कीच आपल्या सागर शेठला संपर्क करा. त्यांचं आष्टीमध्ये दुकान आहे आणि तिथं येऊन योग्य किमतीमध्ये एकदम आपल्या शेतकरी मित्रांना परवडेल ह्याच किमतीमध्ये माफक किमतीमध्ये आपले सागर शेठ भरपूर सहकार्य करतात. योग्य त्या किमतीमध्ये आपल्या शेतकरी मित्रांना देत जा.
ठीक.
ओके, तर चला सोडा बरं, चला सोडा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या पाच वाघिणी आज आपल्या सागर शेठच्या आष्टी तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. ओके सागर शेठ घ्या, व्यवस्थित घ्या, हळूच तिकडे डिपेकड नका जाऊ देऊ, हळूच अलीकडून लगेच टर्न मारायचं.
दोन
दोन जरा हे घ्या. पहा मित्रांनो, वाघिणी नादखुळा वस्तू आहेत. मार्केटमध्ये ह्याच शेतकरी मित्रांना जवळपास ह्याच कालवडी पंचावन्न ते साठपर्यंत खरेदी करावं लागल्या असत्या, पण डायरेक्टली शेतकरी आपल्या फार्मवर आल्यामुळे ह्या टॉपच्या वाघिणी आपण शेहेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. हळूच घेते तो.